हा. घरच्या माणसाला लगेच टेन्शन टेन्शन नाही. मला तुम्हाला सांगतो, मला गाड्या गाड्या काही इन्कम नाही. चला काम नाही. काय करायचं आता? काय करायचं?
नमस्कार अशोक.
मी अजून मी का अजून आता उभं राहून गाडा मी पहिल्यांदा मला राग गाड्या पहिली दुसरी येईल का? हा शेट बहुत दहा पंधरा ते गाडी
<laughs>
वाटायला नाना काय वाटलं
ओके ओके, लाईक केल्याबद्दल.
लांब लावली झाडाखाली कसं काय घाट आहे का घाट पाट आणि इथं गाडी लावली.
गप्प बसा हो राणीताई. बोला बोला बोला, लाईक कमेंट्स करा सर्वांनी. सर्वांना धुलिवंदन. राणीताई, आशुभाऊ, सुवर्णाताई, आगरी भाऊ.
काय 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 आग आग.
हा त्यांनी विचारली माई वा माई वाचली रडायचं रडायचं ते त्याची म्हातारी म्हणायची भाऊ जाऊ दे मग आता थोडं जोडायचं काय कोणतं काय गाडी बरं त्याची चूक काही नव्हती.
आज खुशीचा दिवस आहे राणीताई. हो ना, धुलीवंदन. सुवर्णाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, धन्यवाद.
हा मी जे तिथून गाडी काढली ना, म्हातारा मला सापडा गाडी उभी जांभळी पहिल्यांदा
होईना.
तेव्हापासून
जेवण झालं का सर्वांचं?
त्या गाडीला कमीत कमी ना पंधरा हजार हाय बरं तर काय. हा
हा, मटण आणलं काय? जेवण झाले हो का? काय खाल्लं सुवर्णाताई? मी खाल्लं आज पावटान भाकर.
काय गाड्या
विठू माऊलीला जाते.
काय करायचं
अर्धवट सांगितलं मग अशी तुम्ही द्या द्या <laughs> म्हणजे काय द्या.
चार दोन गाड्या इकडल्या पाडायच्या आणि तिकडं आला ना चार दोन पाडायचे असं.
मी खाल्लं पण अशी झालं.
आता ते पार्किंगच होतं ना, काय नाही
ओके ओके, झोपा झोपा, आराम करा. खा खा खा, मटण खा.
हा एवढं नाही पाहिलं, पण एक बैल विहिरीत पडला होता. तो पार अर्धी अर्धी जत्रा आहे ना, डायरेक्ट अंगण भरली. बैल आहे ना असं बाराच पाहिलं गेलता.
कधी आत्ता फोन केलता काय?
मी पाहत होतो, सांगितलं का पहिली गाडी पाहिजे
येतंय का?
बावन्न हजार नाही बावन्न हजार बावन्न हजार आठशे रुपये. चार महिने गाडीला सहा हजार
फुटेल फुटेल.
रुपया तो मला म्हणला मी कामाला लागेल, मला निदान पंचवीस हजार तसंच आहे तुझ्या गाडीला काय झालं. तुम्हाला गाडी पाचशे करून दिली, पैसे गाडी पाचशे.
चला जाऊ का मग?
मला मला करायला हा धनगराकडे खाली वाढायला.
हा अर्जुन गायकवाड. ठाकरवाडी पैसे.
खाली मग पिशवी घेऊन जा ना.
भाकर इथंच आहे.
हा, खाऊनच घ्या आणि जा पिशवी घेऊन पटापट या, नाही ही बुळबुळ काय बसणार नाही. त्याला तिकडून सोडवायला आणा, नाही तर त्या अर्जुन मामाला.
हा.
उन्हाच घरीच असं ना हो. ताई, तुझा नेट जाते का? हा ग, नेटच जाते. आज काय झाले, नेटच जाते. निवी ताई. <laughs> गाडीत गाडी नाही जाणार का गाडी?
कोकर नाही जात मी.
हा ना, पुढे बिडलं तर भीती वाट मर उन्हाचा हो. ही आज अगं पावटा खाल्लाय, पावटा आणि बाजरीची भाकर आणि कैरी खाल्ली. कैरी कोण आहे म्हणजे? तुझे दादाची कोण आहे? दाजी येतोय बघ. त्यांना जेवायचंय आता, बसल्यात जेवा. मी जेवले बाई, खूप जास्त झाली वाटतं. हॅलो, अरे बापरे <laughs> बाई. जेवली का नेवी ताई? मी जेवली का? आशुभाऊ हसत आहेत. आशुभाऊ, काल होळी झाली, तुम्ही होळीला येणार होते ना माझ्याकडं?
फोन आलता का तुला?
का बरं, काय म्हणते? फळ मला वाटलं आली येणार होते का काय, म्हणले होते होळीला येणार आहे. आशिष दादा नमस्कार. ओ मी आहे. आता ही मी आहे कोण आलं अजून पाहिजे का मग? मी आहे. आशिष दादा, जेवण झालं का? ओ हे मी आहे कोण आलं? मी आहे. निमित आहे आली का कोणी हे? हाय या बसवतच नाही का तुला गडीभर? अरे वैताग आणलाय खापट्यांनी. हाय या. निमित आई का कोणी काय? कृष्ण आहे का? हाय या. पटापट लाईक करा. का अशी जाते नाही आहेत कुठे बाय? कोण आहे मग निमित आहे ग? मी आहे.
कैरी बाहेर लागती ना?
हम्म.
चांगली लागत, तुम्ही चांगली ना सांगितली. थोडी मोठी पाहून घ्यायची. I S C सीला बर बर ओके. पप्पू दादा नमस्कार, धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा दादा. तुम्हाला पण. जेवण चाललंय दादांचं. जेवण करत आहेत का काय? हो, जेवण करतात ते. जय मल्हार प्रेम दादा. रात्री कुठे गेलते हो प्रेम दादा? जेवण करायला या तुमचे भाऊराया जेवण कर राहिले. रावर बसून दगड मारतो खालून. प्रेम दादा, धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. लाईव्हला लाईक करा. जेवण केलंय का सांगा. कंटाळा आलाय आज फार बोलायचा पण. बोलवा तरी. <laughs> दादासाहेब, जेवण झालं का? अय्यो दगड. झोप येते, झोप. बोलवा कोणाला. हो दगड मोठा. मला आणि कोणाला. टेका ना गडीभर, काय होईन तुम्हाला? नुसतं इकडून तिकडं नाचत राहत्यात. दिसत दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. हो का नाही ताई? आज काय बेत आहे धुरवडीचा स्पेशल? काय नाही प्रेम दादा, आज पावट्याचं कालवण आणि भाकरी केल्यात. रात्री पुरी भाजी, श्रीखंडन, पापड तळली होती. तेच नाही. जय बाळूमामा इला कुठे कोट. जय मल्हार. हो तुला मी राहील का मग? निमिताई, काय खाल्लं? जेवण केलं का आशुभाऊ? आज काय नाही, पावट्याचं कालवण भाकरी दादा. शील गप तू. एकवीरा तू गप. मटण आहे हो का? हा आज.